नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करतो. आज एक महत्त्वाचा विषय तुमच्यासमोर घेऊन येतोय, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील मराठा या कास्टसाठी दोन हजार चोवीसमध्ये नीटची परीक्षा झाल्यानंतर प्रवेश प्रक्रियेमध्ये मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये कोणती कॅटेगरी लागू होऊ शकते, त्याचबरोबर त्याचे एक लाभ कशा प्रकारचे होऊ शकते, त्याच्यासाठी फी स्ट्रक्चर कसं असेल, किंबहुना त्याचबरोबर तुम्हाला त्याच्या कट ऑफवरती काय परिणाम होऊ शकेल आणि तुम्ही कोणती कॅटेगरी सिलेक्ट करता येऊ शकते आणि सध्याच्या मितीला फॉर्म भरताना कोणताही तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट केलेली असेल तरी आपल्याला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये कशा पद्धतीनं आपल्याला जाता येऊ शकतं आणि त्याचा खऱ्या अर्थानं कसा फायदा होऊ शकतो या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता दोन हजार चोवीसमध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये एक जी आर सरकारने, महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास अशा नावाचा एक एस सी बी सी नावाचा एक कॅटेगरी काढलेली आहे आणि त्याच्यापूर्वी आपल्याला सेंट्रल प्रक्रियेमधून महारा भारत देशाच्या लेवलवरती आपल्याला इकॉनॉमिकली वीकर सेक्शन किंवा ई डब्ल्यू एस नावाचं आरक्षण सेंट्रल त्याचबरोबर स्टेट लेवलला आपल्याला काढलेलं होतं. मराठा कास्टच्या सर्व महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांसाठी ज्यावेळेस ही प्रोसेस माननीय जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या वरती ज्यावेळेस आंदोलन सुरू केलं, त्यानंतर सरकार आणि या सर्व प्रोसेसमधून आपल्याला मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये दोन हजार चोवीसमध्ये नीटच्या परीक्षेनंतरची Maharashtra C E T cell counselling प्रोसेसमध्ये प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रियेमध्ये या कॅटेगरीसाठी आपण कशी सिलेक्ट करायला पाहिजे हे आपण आज पाहूया. परीक्षेच्या अगोदर नीटचा फॉर्म ज्या विद्यार्थ्यांनी भरलेला होता अशा विद्यार्थ्यांसाठी एकूण मराठा कास्टच्या विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल असणारे कॅटेगरी सेंट्रल लेवलवरती म्हणजे केंद्रीय पातळीवरती तीन कॅटेगरी अवेलेबल होत्या. एक तर ओपन किंवा त्याला अनरिझर्वड असं म्हणता येईल, <clears throat> ज्यांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त आणि सेंट्रल ई डब्ल्यू एसचे कॅटेगरी ज्यांचं फुलफिल केली जात नाही, त्याचे सर्व क्रायटेरिया फुलफिल केल्या जात नाहीत, अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी ओपन ही कॅटेगरी सेंट्रलच्या एन टी एच्या फॉर्म भरत असताना ज्यांनी सिलेक्ट केलेली होती ती एक मराठा कास्टसाठी कॅटेगरी राहू शकते. त्यानंतर दुसरी जी कॅटेगरी आहे त्याला आपण सेंट्रल ई डब्ल्यू एस, ज्यावेळेस आपण एन टी एचा फॉर्म नीटचा फॉर्म भरत होतो त्यावेळेस काही विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून आपण ई डब्ल्यू एसच्या कॅटेगरीमधून एन टी एचा फॉर्म भरलेला होता. परंतु ज्या विद्यार्थ्यांना मराठा आरक्षण मिळालेलं होतं त्या विद्यार्थ्यांकडे त्यांच्या काही समजा नोंदी निघालेल्या होत्या, त्यामुळे कुणबीच्या नोंदी ज्या विद्यार्थ्यांना निघालेल्या होत्या किंवा जुन्या लोकांकडे कुणबीचं दाखला होते अशा विद्यार्थ्यांसाठी कास्ट सर्टिफिकेट मिळालेलं आहे आणि ते कुणबी कास्ट सर्टिफिकेट हे महाराष्ट्र राज्याच्या ओ बी सी या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या एकोणीस टक्के आरक्षणामध्ये त्याचा लाभ होऊ शकतो.
परंतु त्यासाठी आपल्याला तीन प्रकारचे डॉक्युमेंट्स लागत असतात. ओबीसी कॅटेगरीसाठी कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमी लेअर. वास्तविक पाहता कास्ट सर्टिफिकेट आपल्याला मिळालं की आपल्याला रिझर्वेशनचा लाभ होतो का, तर शंभर टक्के नाही. तुमच्याकडे नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट असलं पाहिजे. नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट पाठीमागच्या तीन वर्षाचा जो काही उत्पन्न आहे त्याच्यावरती आधारित पुढील तीन वर्षासाठी जे सर्टिफिकेट मिळतं त्याला एन सी एल असं म्हणतो किंवा नॉन क्रिमी लेअर किंवा उन्नत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र असं म्हटलं जातं आणि ते पण असलं पाहिजे. आणि कास्ट व्हॅलिडिटी किंवा ज्याला आपण जात पडताळणी असं म्हटलं जातं, हे तिन्ही सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असतील तरच तुम्हाला ओबीसीचा लाभ मिळू शकतो. परंतु या तिन्हीमधलं फक्त कास्ट सर्टिफिकेट असेल आणि नॉन क्रिमी लेअर नसेल तरीसुद्धा तुम्हाला कॅटेगरीचा मेरिटमधला त्याचबरोबर तुमचा फीजमधला सुद्धा लाभ मिळणार नाही. कास्ट व्हॅलिडिटी जर तुमची नाही झाली तरीसुद्धा तुम्हाला कास्ट ह्या कास्ट सर्ट कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमी लेअरचा फायदा होणार नाही. तिन्ही एकत्रित सर्टिफिकेट असतील, caste certificate, non creamy layer आणि त्याचबरोबर व्हॅलिडिटी, हे तिन्ही सर्टिफिकेट असतील तरच तुम्हाला या कॅटेगरीचा लाभ घेता येतो. तो पण स्टेट काउन्सिलिंगमध्ये महाराष्ट्र राज्याच्या पंच्याऐंशी टक्के कोट्यामध्ये एम बी बी एसपासून ते फिजिओथेरपीपर्यंत असणाऱ्या सर्व जे काही काउन्सिलिंग प्रोसेसमधले राऊंड होणार त्या राऊंडमध्ये तुम्हाला लाभ घेता येऊ शकतो. मराठा कॅटेगरीचे जुने असणारे किंवा नवीन असणाऱ्या ओबीसी कार्ड किंवा कुणबी सर्टिफिकेटला विद्यार्थ्यांनी ज्यांनी सेंट्रलमध्ये ओबीसी सिलेक्ट केलेलं आहे किंवा ओपन सिलेक्ट केलेलं आहे किंवा ई डब्ल्यू एस सिलेक्ट केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना सी ई टी सेलमध्ये मात्र एस ई बी सी किंवा ओबीसी सिलेक्ट करता येऊ शकते. सेंट्रल कास्टच्या आणि स्टेट कास्ट हे वेगवेगळे आहेत. महाराष्ट्रामध्ये V J, N T one two three आणि एस बी सी आणि ओबीसी या सर्व कॅटेगरी सेंट्रलमध्ये ओबीसीमध्ये जात असतात. त्यामुळे सेंट्रलचं कॅटेगरीचं रिझर्वेशन आणि स्टेटचं महाराष्ट्र राज्याच्या कॅटेगरीचं रिझर्वेशनमध्ये <clears throat> वेगवेगळे डिव्हिजन केल्यामुळे तो वेगवेगळे सर्टिफि कास्ट सर्टिफिकेट आणि किंवा कास्ट रिझर्वेशन असू शकतं. मराठा कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना ज्यांच्याकडे ओबीसीचं सर्टिफिकेट आहे आणि ज्यांच्याकडे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे आणि जात पडताळणी किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांनी महाराष्ट्र राज्यामधल्या ओबीसी या कॅटेगरीमध्ये ॲडमिशनसाठी आपण जाणं जास्त फायद्याचं राहू शकतं. ज्या विद्यार्थ्यांकडे फक्त ओबीसीचं सर्टिफिकेट आहे आणि त्याच्याकडे नॉन क्रिमिलेअर नाही अशा विद्यार्थ्यांना मात्र ओपनमधून किंवा अनरिझर्वमधून फॉर्म भरायला पाहिजे. ज्या विद्यार्थ्यांकडे ओप नॉन क्रिमिलेअर आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, परंतु जात पडताळणी किंवा त्याला आपण कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर मात्र तुम्ही ओपनमधून किंवा अनरिझर्वमधून आपल्याला फॉर्म भरावा लागेल. सी ई टी सेलकडे महाराष्ट्र सी ई टी सेलची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल त्यावेळेस.
मात्र सेंट्रलमध्ये ज्यांना साडेसहाशेपेक्षा जास्त मार्क्स पडलेले आहेत, वास्तविक पाहता तुम्हाला सर्वांना सांगतो की एम्स आणि जिपमरमध्ये <clears throat> जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर सहाशे सत्तरपेक्षा जास्त मार्क्स लागतील. ज्यांना सहाशे सत्तरपेक्षा जास्त मार्क्स पडणार आहेत अशा विद्यार्थ्याला भारत देशातील एम्स, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातलं एक एम्स नागपूरसुद्धा इन्क्लूड आहे आणि जिपमरचे दोन कॉलेजेस जे पॉंडेचेरी आणि कराईकाल आहेत त्या ठिकाणी, त्याचबरोबर A F M C, B H U आणि A M U. B H U म्हणजे Banaras Hindu university, A F M सीमध्ये आर्म फोर्सेस मेडिकल कॉलेज पुणे आणि ए एम यू म्हणजे अलीगड मुस्लिम युनिव्हर्सिटी, हे जे कॉलेजेसमध्ये सेंट्रल युनिव्हर्सिटीज आपण म्हणतो या ठिकाणी जर आपल्याला भाग घ्यायचा असेल तर सहाशे सत्तरपेक्षा जास्त मार्क्स असतील अशा विद्यार्थ्यांकडे कोणत्याही प्रकारचं सर्टिफिकेट नसेल तर सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्ही जर समजा एन टी एकडे फॉर्म भरताना तुम्ही जर सेंट्रल सर्टिफिकेट असेल तर मात्र तुम्ही ओ ई डब्ल्यू एस सेंट्रलचं एन ई डब्ल्यू एस certificate असेल तर सेंट्रलमधून तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये भाग घेऊ शकता. पण सेंट्रलमध्ये तुम्ही ई डब्ल्यू एस टाकलेला असेल आणि तुम्हाला सेंट्रलचं ई डब्ल्यू एस आत्ता मिळत नसेल तर मात्र तुम्ही ओपनमधून जाऊ शकता. कुणबी ही कॅटेगरी महाराष्ट्र राज्यामधील सेंट्रलमध्ये ओबीसीमध्ये जात नाही, त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये तुम्ही ओबीसीमध्ये जाऊ शकता, परंतु सेंट्रलमध्ये मात्र तुम्ही ई डब्ल्यू एस किंवा अनरिझर्वमध्ये जाऊ शकत असता. आता ज्या विद्यार्थ्यांकडे ओबीसीचे सर्टिफिकेटचे तिन्ही दाखले मिळालेले आहेत, नॉन क्रिमिलेअरसाठी एक महत्त्वाचा मुद्दा की ज्यांचं उत्पन्नासाठी एक जी आर निघालेला आहे, ते जी आर आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देतो की आठ लाखापेक्षा वरती उत्पन्न असेल तरीसुद्धा त्या जी आरच्या आधारे आपण नॉन क्रिमिलेअरचा लाभ घेऊ शकतो. याचा अर्थ असा की नॉन क्रिमिलेअर म्हणजे तुम्हाला उन्नत गटात समाविष्ट न होणे, म्हणजे पाठीमागच्या तीन वर्षामध्ये उत्पन्न जरी आठ लाखाच्या वरती असेल तरीसुद्धा तुम्हाला एन सी एल मिळू शकतं, परंतु ज्यावेळेस प्रत्यक्ष ॲडमिशन प्रोसेसला तुम्ही जाता त्यावेळेस मात्र फीचा लाभ मात्र तुम्ही घेता येणार नाही, कारण तुमचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे. परंतु फीजमधला बेनिफिट घेण्यापेक्षा तुमचं मेरिटमधलं तरी बेनिफिट घेण्यासाठी आम्ही शंभर टक्के तुम्हाला हेल्प करूया. दुसरा महत्त्वाचा मुद्दा राहील की जो मराठा आरक्षणाचा लाभ म्हणजे ज्यांना E S E B C ज्या कॅटेगरी आहे आणि त्यांच्याकडे मात्र महाराष्ट्रामध्ये आपल्याला एकच सर्टिफिकेट दिलं गेलेलं आहे की ज्या सर्टिफिकेटवरती एस ई बी सी म्हटलं जातं आहे आणि कास्ट मराठा समजलं जातं आणि त्याचबरोबर त्याला नॉन क्रिमिलेअर तीन वर्षासाठी असणारं एक सर्टिफिकेट दिलं जातं आहे. मराठा कॅटेगरीसाठी तुम्हाला कसल्याही प्रकारची व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही. पाठीमागच्या दोन हजार सोळा सत सतरा अठरामध्ये ज्यावेळेस एकोणीस वीसमध्ये ज्यावेळेस ती प्रोसेस सुरू होते त्यावेळेस मात्र मराठा कास्ट व्हॅलिडिटीसुद्धा आवश्यक होती, परंतु यावर्षी मात्र जी आरमध्ये असं म्हण म्हटलं गेलेलं आहे की फक्त एस ई बी सीचा दाखला म्हणजेच तुम्हाला मराठा कास्टचा दाखला किंवा सोशली आणि एज्युकेशनल बॅकवर्ड क्लास हा दाखला आणि त्याच्याबरोबर तीन वर्षाचं अर्ध्या टप्प्यामध्ये नॉन क्रिमी लेअर मिळालेलं आहे, हे असेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळतो. एस ई बी सीचा दाखल्याचं आरक्षण दोन हजार चोवीसमध्ये लागू होणार आहे का आणि किती टक्के होणार आहे ते सर्वांना माहीत आहे की दहा टक्के होणार आहे, परंतु हे प्रत्यक्ष लागू झाल्यानंतर मात्र त्याच्याबद्दल डिटेल आपण पाहूया. परंतु ज्या विद्यार्थ्याकडे उत्पन्न जर आठ लाखापेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला ह्याचा लाभ घेता येणार नाही. आता एस ई बी सी आणि ओपन आणि ओ बी सी या तिन्ही मराठा कास्टमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोणत्या कॅटेगरीचा लाभ घ्यावा असं आपल्याला वाटत असेल तर ज्या विद्यार्थ्यांकडे जर हे कुणबीचं सर्टिफिकेट पण नसेल आणि एस ई बी सी पण सर्टिफिकेट नसेल अशा विद्यार्थ्यांनी अनरिझर्वमधून किंवा ओपनमधून जरी फॉर्म भरला तर ओपनच्या मेरिटनुसार तुमचं ॲडमिशन होईल, पण तुमचं जर रिसेंट इयरचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर मात्र तुम्हाला फीज निम्मी होऊ शकते. ओ बी सीसाठी आणि एस ई बी सीसाठी सुद्धा पन्नास टक्के फीज माफी होऊ शकते. महाराष्ट्र राज्यामधील मराठा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसचं आरक्षण महाराष्ट्र स्टेट लेवलवरचं बंद झालेलं आहे, पण तुम्ही सेंट्रलमधलं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढू शकता. एकंदरीत मग माझ्याकडे एस ई बी सी पण मिळू शकत आहे आणि माझ्याकडे ओ बी सीचं <clears throat> प्रमाणपत्र आहे, त्याचबरोबर नॉन क्रिमी लेअर पण आहे आणि त्याचबरोबर माझी कास्ट व्हॅलिडिटी पण झालेलं आहे, तर याच्यामध्ये कोणता लाभ जास्त घेता येऊ शकतो? तर मेरिटचा विचार न करता किंवा फीज तर समानच राहील, परंतु ज्या विद्यार्थ्यांना ओ बी सीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे, नॉन क्रिमी लेअर मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी मिळालेली आहे, अशा विद्यार्थ्यांनी मात्र शंभर टक्के ओ बी सी कॅटेगरी घेतलेली जास्त फायदेशीर राहील. याचा अर्थ मा-, मानण्याचा पाठीमागचा उद्देश काय राहील की ओ बी सी ही कॅटेगरी तुम्हाला एकदा जर लागू झाली तर तुम्हाला पी जीमध्ये सुद्धा त्याचा लाभ मिळू शकतो. कदाचित एस ई बी सीचं आरक्षण हे शंभर टक्के यावर्षी चालू होईल या संदर्भात पण साशंकता आहे. त्याचबरोबर चालू जरी झालं तरीसुद्धा कोर्टाच्या डिसिजनवरती त्या सर्व टांगती तलवार तुमच्यावरती राहणार आहे. त्यामुळं मेरिटमध्ये काय परिणाम परिणाम असू शकतो तर यावर्षी ओपनपेक्षा ओ बी सीचं मेरिट पाच मार्कानं खाली असेल, <clears throat> एस ई बी सीचं त्याच्यापेक्षा खाली दोन मार्कांना असेल आणि ई डब्ल्यू एसचं मात्र त्याच्यापेक्षा खाली तीन चार मार्कांना असेल, कारण ई डब्ल्यू एसमधून मोठा गट हा बाहेर निघून गेला आहे. मराठा ही कॅटेगरी जी आहे ती निघून गेल्यामुळे कदाचित दहा टक्क्याचं आरक्षण ते थोडं कमी पण होईल का नाही माहीत नाही, परंतु त्यातला मराठा हा कॅटेगरी ओ बी सीमध्ये आणि एस ई बी सीमध्ये गेल्यामुळं ई डब्ल्यू एसचं सुद्धा कट ऑफ सर्वात खाली येऊ शकेल. पहिला मुद्दा, ओपनच्या कॅटेगरीच्या नंतर पाच ते चार मार्कानं गव्हर्नमेंटमध्ये कट ऑफ ओ बी सीचं राहील, त्याच्यानंतर दोन मार्कानं एस ई बी सीचं राहील आणि त्याच्या खाली दोन तीन मार्कानं ई डब्ल्यू एस आर आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या विद्यार्थ्यांना कट ऑफच्या गव्हर्नमेंटमध्ये फरक पडू शकतो, प्रायव्हेटमध्ये फारसा फरक पडणार नाही, असं एकंदरीत आजपर्यंत पिक्चर आहे.
सर्व विद्यार्थी आणि पालकांचे मराठा कॅटेगरीच्या आरक्षणामुळं ओ बी सीमध्ये जायला पाहिजे किंवा एस सी बी सीमध्ये जायला पाहिजे किंवा सेंट्रलच्या ई डब्ल्यू एसमध्ये जायला पाहिजे, या संदर्भातला इत्थंभूत लेखाजोखा आपण या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.